नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगला आणि आता वाजले चार वाजलेत आणि चार वाजल्यापासून उद्या सकाळपर्यंत आपल्या इकडे नाईट कॅम्पिंग आहे. आणि इकडे आपल्या आहे ना ह्या जागी आपली दुसरी कॅम्पिंग आहे. पहिले आपण पोपटी वगैरे लावलेली ह्या साईडला आणि ही बाजूला इकडे नदी दिसते तुम्हाला. इकडे बघा, नदीचं पाणी आहे ना, मागच्या टायमाला जेव्हा आपण आलेलो ना तेव्हा नदीला पाणी होता आणि आत्ता आहे ना फक्त थोडं थोडं वरच्या डबक्यामध्ये पाणी उरलं आहे. पटकन आहे ना पाणी कमी झाला बघा, पूर्ण नदी सुकली ह्या साईडला. तर पाणी आपल्या वरच्या साईडला आणायला लागेल, म्हणजे पाणी वगैरे लागलं ना तर आपल्याला वरच्या साईडून आणायला लागेल. तर चला पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. नाही ना इकडे टेंट वगैरे लावून घेऊया, चला पटापट. मच्छर आहे ना या साईडला भरपूर आहे. मागच्या टायमाला जेव्हा आपण कॅम्पिंग केली ना तेव्हा मच्छर एवढी नव्हती. तर पहिले आपण आहे ना इकडे इस्तो पेटवून ठेवू, त्याच्यानंतर मग बाकीची सगळी तयारी करू. कारण ह्या साईडला मच्छर भरपूर आहे ह्या टायमाला, कारण नदीचं पाणी पण पूर्ण आटला आणि कसं म्हणजे जसा जंगलामधला पाला वगैरे कुसतो ना त्या टायमाला मच्छरचं प्रमाण पण जास्त वाढतो.
इस्तो पेटवायचं कारण म्हणजे लवकरच इस्तो पेटवली, कारण ह्या साईडला मच्छर भरपूर आहे. कारण नदीचा पाणी आहे ना पूर्ण कमी झाला आहे आणि जेव्हा तो पाला कुसतो ना त्यावेळी ते मच्छर भरपूर होते, तर त्यासाठी आपण इस्तो वगैरे लवकरच पेटवून घेतले. तर चला पटकन चहा वगैरे बनवून घेऊ. संध्याकाळ होत आले, मस्त पहिले चहा बनवून घेऊ आपण. त्यासाठी आपण फाटी वगैरे लावून घेतो. थोडा आपण पाणी होतो. दुधाचा वापर करणार आहोत, अमूल दूध, कारण आपल्याला पुरी भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. त्याच्यामुळे आपण दूध पण आणलं इकडून, अमूल दूध. चहाला मस्त उकळ येतोय. ओके, आपल्याला अशी इस्तो कंटिन्यू चालूच ठेवायला लागेल, कारण मच्छर आहे ना, मागासपासून मच्छर भरपूर होते. आपण इस्तो चालू ठेवले ना तर मच्छर भरपूर कमी झाले. तर चहा मस्त झाले रेडी, तर पिऊन घेऊया पटकन. आणि संध्याकाळचं वातावरण बघा कसला भारी वाटतंय. आणि आजची चहा आहे ना मस्त आपण दुधाची चहा बनवले, या पियाला एक नंबर चहा झाले. आणि आपण कॅम्पिंगमध्ये आहे ना जेवढा पण वेळा चहा बनवले ना ते आपण ब्लॅक चहा बनवलेले. या पियाला चहा. आणि आता आहे ना थंडीचं वातावरण म्हणजे थोडं थोडी आहे ना थंडी पण लागते या साईडला. पक्ष्यांचा आवाज बघा.
आणि इकडं बघा पूर्ण संध्याकाळ झाली. मला वाटतं आता पावणे सात वाजले असतील बहुतेक. आणि इकडे ठेवलेत आपण बटाटी बॉईल करायला. आपल्याला पुरी भाजीसाठी लागणार आहेत बटाटे, त्यासाठी आपण मस्त बॉईल करत ठेवलेत. मस्त अरे पक्ष्यांचा आवाज बघा कसला भारी येतोय. बापरे, खतरनाक एकदम. तिकडं वरच्या साईडला कुठेतरी पक्षी आहेत त्या डोंगरात. चला आपण बाकी तयारी करू पटापट. इकडे मस्त आपण लाईट वगैरे लावले आतमध्ये टेंटमध्ये. आणि इकडे आपले मस्त बॉय बटाटे बॉईल होत आहेत. तर पटापट आहे ना पीठ वगैरे भिजवून घेऊ, कारण आपल्याला बनवायची आहे पुरी भाजी. ओके, नॉर्मल आपण आहे ना त्यात पाणी टाकू. आणि पुरीमध्ये जर दूध असेल ना तर पुरी आणखीन भारी होते. जास्त नाही घ्यायचं आहे, थोडंफार नॉर्मल. आपल्याला उद्याला चहाला होईल, कारण अमूल दूध आहे, खराब नाही होणार, त्याच्यामुळे तो दूध आणला आपण. आपण थोडा रवा पण टाकू पुरीमध्ये आहे ना, थोडाफार रवा पण टाकू. पुऱ्या बनवू. पुऱ्या लाटायला आपण लाटणीच नाही आणली, विसरलो. आता काहीतरी जुगाड करायला लागेल. ओके, आपल्याला ना मेन म्हणजे वस्तू विसरलो आपण, लाटणी. तर काहीतरी जुगाड करायला लागेल इकडंच.
विसरून आलो घरातून लाटणी. लाटणी असते तर पुऱ्या लाटायला मस्त करतात. तर आपण काहीतरी जुगाड करू आणि पुऱ्या बनवू आणि अजून भाजी वगैरे पण बनवायची आहे, कारण आता वाजलेत सात वाजून सव्वा सात झाले. तर पटापट इकडे आहे ना बटाटे पण मस्त बॉईल झालेत. तर पहिले पुऱ्या लाटून घेऊ, त्याच्यानंतर आपण भाजी वगैरे बनवू पटापट. चला आपली लाटणी, कारण फिनिशिंग आली ना इकडून पूर्ण तर पुरी एकदम परफेक्ट येईल आपली. त्यासाठी इकडून फिनिशिंग पाहिजे चांगली. काही ना काहीतरी जुगाड करायला लागतोय. घरातून पुरीची लाटणी आणायला विसरलो, त्याच्यामुळे जुगाड करायला लागला. पुरी झाली आपली कशी तरी. कारण काय माहिती आहे, लाट लाटणी आहे ना ती पूर्ण एकदम प्लेन नाही आहे, मध्ये मध्ये खड्डे आहेत. त्याच्यामुळं आहे ना पूर्ण आहे ना पुरी आहे ना एकदम फिनिशिंग नाही होत, वाकडी तिकडे होते. आता मस्त झाली असते गोलच्या गोल, तरी पण बघू गोल करायचा प्रयत्न करतोय. सतरा वेळा पुरी उचलायला लागेल. ओके, आपली दुसरी पुरी झाली. पाच ते सहा पुऱ्या बनवू. अशा पण मोठ्या झाल्या असत्या पण टाईम जाईल. अशा बनवल्या ना तर परफेक्ट आपल्या गोल येतील, अशाच बनवायला लागतील. केवढी मोठी झाली बघा पुरी, ही एकदम मोठी बिग साईज. बटाटे पण आहेत ना मस्त बॉईल झालेत बघा, एक नंबर. चला भाजी तयार करून घेऊ. बटाटे आहे ना आपण कटिंग करून घेऊ. इस्तो आपण संध्याकाळच्या टायमात आहे ना, कारण आपली कॅम्पिंग एकदम जंगलात आहे, पूर्ण एकदम मोठ्या जंगलात आहे. त्याच्यामुळं आपण इस्तो पेटवून ठेवू, पण प्राणी आहे ना जवळ येऊ शकणार नाही, त्याच्यामुळं आपण ती इस्तो चालूच ठेवलं तिकडं. बटाटे आहेत ना मस्त कापून घेतलेत भाजीसाठी.
ओके, एवढा आपण <clears throat> जंगलामध्ये टेंट लावला आहे ना नदीमध्ये, तरी पण इकडं हवा आहे ना भरपूर सुटले. मोहरी टाकले मस्त आपण पहिलीच. मिरची जास्त नको, थोडीफार टाकू. कढीपत्ता एक नंबर. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण हळद टाकू, कारण पुरी भाजीची भाजी बनवायची असेल ना तर फक्त हळदीमध्ये मस्त होते. हो भारी एकदम. हा स्मेल सुटलाय ना, मस्त होता एकदम जबरदस्त. त्याच्यानंतर टाकू कोथिंबीर आणि थोडा टाकू मीठ, सॉलिड एकदम. पुरी भाजीमध्ये आहे ना आपण थोडीफार साखर पण टाकू, मस्त वाटते खायला, गोडीस एकदम आणि एक नंबर वाटते खायला. भाजी आपण इकडे काढून घेऊ सगळी, जेवढी बनवली तेवढी. आपल्याला बनवायची पुऱ्या, तर तो वेट करू. आता कसं माहिती आहे, रात्र झाली पूर्ण, म्हणजे आठ वाजले. आठ वाजता आहे ना ते बारीक बारीक बघा किडे ओरडतात जंगलामधले, भरपूर ओरडतात. आणि इस्तो पेटवायचं एक कारण आहे, कारण ह्या साईडला आहे ना म्हणजे आता म्हणजे पाच ते सहा दिवस अगोदर आहे ना आपल्या इकडे बिबट्याने म्हणजे ढोरं वगैरे धरायची सुरुवात केली. अगोदर पण धरला महिना दीड महिना अगोदर. तर इकडे जवळपासच बिबट्याचा वावर जास्त आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना इस्तो वगैरे इकडे चालूच ठेवू. इस्तो आहे ना इजवायची नाही, पे जर इजाली तरी आपण पेटवूनच ठेवायची, कारण जोपर्यंत आपण टेंटच्या बाहेर आहे ना तोपर्यंत आपल्याला भरपूर सावध राहावं लागेल इकडं. तर असे इस्तो वगैरे पेटवून ठेवायला लागेल आपल्याला. तर चला तेल मस्त गरम झालं आहे, पुऱ्या काढून घेऊ पहिल्या. तेल आहे ना मस्त इकडे गरम झालं आहे, पुऱ्या काढून घेऊ. कसलं एकदम जंगल वाटतंय ना, एकदम डेंजर.
पटापट आहे ना पुऱ्या काढून घेऊ. तिला मध्ये या होल आहेत ना मध्ये, त्याच्यामुळं पुऱ्या फुगत नाही, तर मस्त फुगल्या असत्या. ही जरा त्यातल्या त्यात बरी झाले. पुऱ्या झाल्यात मस्तपैकी. चला, एक नंबर. अजून आपल्याला फाटी वगैरे भरपूर गोळा करायला लागतील. साडेआठ वाजले. पुरे किंवा आपण भाजी पुरी बनवापर्यंत आहे ना साडेआठ वाजले. आणि इथं जे आपण टेंट लावला आहे ना ती एकदम डेंजर जागा इकडची. आपण पा साडेनऊ वाजेपर्यंत मस्तपैकी खाऊन घेऊ. पुष्पा टू पिक्चर बघितला आहे ना अजून, मस्त डाउनलोड करून आणला आहे, आज पूर्ण बघणार आहे पुष्पा टू. बघूया. वाऱ्याचाच आवाज आहे ना, कसला तरी आवाज येतोय बाहेर. बहुतेक वाराच सुटलाय, कारण इकडची जी मेन आपण नदीतली झाडं आहेत ना ती जास्त हलताना दिसत नाही, कारण वरती डोंगर भाग आहे. वरच्या साईडलाच मला वाटते झाडं वगैरे हलतात, त्यांचा आवाज येतोय. या मित्रांनो जेवायला. भाजी एक्स्ट्रा झाली, पुरे आपल्याला परफेक्ट आहेत. एक नंबर वाटतोय. आणि जंगलामध्ये कुठलीही वस्तू बनवा, खायला ती मजा येते ना, लय भारी. खरं सांगतो, एक नंबर टेस्ट झाले.
झाली ना पुरी भाजी, एकच नंबर, सॉलिड एकदम. वरून आहे ना, वरून भेकऱ्याचा पण आवाज येतोय वरच्या साईडून. दोन वेळा ओरडला मस्त मोठ्याने. तर बघा आवाज येतोय अजून, भेकऱ्याचा आवाज येतोय. आपण एकदम शांत बसलो ना तर जवळ पण येऊ शकतो. वरच्या साईडला आहे, भरपूर वरच्या साईडला आहे तो. तो बघा ओरडतोय. चला झोपूया पटकन. वाजले पावणे दहा वाजले, वाजले ना पावणे दहा वाजले. तो झोपूया कारण झोप आले भरपूर. झोप तर येणारच नाही लवकर. आपण मस्त पिक्चर वगैरे बघून त्याच्यानंतर झोपू. डेंजर एकदम आवाज येतोय. माकडं पण ओरडतात. बापरे, शेवटी उजळला पूर्ण, शेवटी उजळला पूर्ण. नदीला पाणी भरपूर कमी झालं आहे, त्याच्यामुळे कुठलाही प्राणी आहे ना पाणी शोधायच्या ह्याच्यात असतो आता रात्रीच्या टायमाला. तसंच रात्री आहे ना शंभर टक्के काही ना काहीतरी होतं तिथं. मग जे माकडं माकडं आहे ना रात्री जास्त ओरडत नाही, आणि माकडं ओरडली ना का समजायचा कुठला तरी मोठा प्राणी आला आहे किंवा बिबट्या वगैरे शंभर टक्के असू शकतो. तर आपल्या जवळपास आहे ना तिकडे माकडं पण रात्री ओरडत होते भरपूर. आणि भेकरा आहे ना वरच्या साईडून असं पलत गेला डोंगराच्या साईडून, आणि माकडं इकडे भरपूर ओरडत होती. त्याच्यामुळं एकदम डेंजर आला होता. पटकन आपण टेंट लावला, ती व्हिडिओ पण बनवत नाही राहिलो आणि पूर्ण कालोख करून मस्तपैकी आतमध्ये राहिलो, कारण तो एकदम सीन डेंजर आला होता, कारण माकडं भरपूर ओरडत होती रात्री. आता वाऱ्याचा आवाज येतोय, डेंजर सीन. कसं माहिती आहे, नदीला आहे ना पाणी पूर्ण आटलं आहे, त्याच्यामुळं आहे ना मध्ये मध्ये जिथे डबके आहेत ना तिकडेच पाणी राहिलं आहे. तर अशा जागी जर आता कॅम्पिंग करायचे असेल ना तर एकदम भरपूर डेंजर काम, कारण जिथे डबके डबके साठलेले असतात ना तिथेच नेमके बिबटे वगैरे किंवा इतर प्राणी डुकरं उतरतात. जेव्हा नदीला पाणी वाहत असतो ना त्या टायमाला एवढी भीती नसते, कारण रात्री जी माकडं ओरडत होती ना माकडं, त्याच्यावरनं समजलो का शंभर टक्के बिबट्याच असेल, कारण रात्री अशी माकडं कधी ओरडत नाही. सगळा घाईघाईत पसारा आहे ना तसाच राहिला इकडं भरपूर. आपली बॅटरी पण तुटली, आपली बॅटरी पण तुटली, पडली तशी आतमध्ये. उजळला बहुतेक.
आणि आपल्याला जो आवाज येत होता ना रात्री, तो वरच्या साईडून आवाज येत होता माकडांचा वगैरे. पाणी ठेवलंय गरम करायला. आवाज बघा इकडं, वाऱ्याचा आवाज बघा कसला येतोय वरच्या साईडून. डोंगराच्या वरच्या साईडला आहे ना जोरदार वारा आहे वरती. आणि हा आपण खालग्यामध्ये असल्यामुळे आहे ना जास्त इकडे वारा नाही लागत, पण वरच्या डोंगरा साईडला आहे ना भरपूर वा हवा सुटली बघा एकदम. दूधच पिऊन घेऊ, थोडं साखर टाकू. चला पटापट आता टेंट वगैरे गोळा करू. अजून भांडी वगैरे पण ती धुवायची आहेत. रात्री आपण घाईघाईत आहे ना तशीच भांडी वगैरे ठेवलेत. तर चला मस्त पूर्ण उजळलं आहे, सात वाजायला आले, तर पटकन टेंट वगैरे काढूया पटापट.
काल रात्री आहे ना मित्रांनो, एकदम डेंजर जागा हे झाला, म्हणजे शंभर टक्के. म्हणजे माकडं जेव्हा ओरडली ना तेव्हा समजलो की बिबट्या वगैरे काय ना काहीतरी आहे, कारण माकडं जास्त अशी ओरडायला लागली ना तर बिबट्या वगैरे असतो. कारण मागच्या टायमाला आम्ही तिकडे गेलेलो कोसमगाणीला, मागे आपण तिथे कॅम्पिंग केलेली, त्या साईडला आहे ना संध्याकाळच्या टायमाला चार ते पाच वाजता भरपूर माकडं ओरडत होते. आणि अचानक म्हणजे तिथे आम्ही पाण्याजवळ गेलो तेव्हा नेमका आम्हाला बिबट्या दिसलेला तिथे त्या साईडला. आणि आम्ही भरपूर जण होतो, सात आठ जण होतो, त्याच्यामुळे काही एवढी भीती वाटली नाही. कारण संध्याकाळच्या टायमाला कसं माहिती आहे, तो वाटेवरती वगैरे जी मेन वाट असते ना ढोरांची वगैरे, त्या वाटाच्या बाजूला येऊन बसतो ढोरं वगैरे पकडण्यासाठी किंवा इतर काही पकडण्यासाठी. तर बरोबर आहे ना, रात्री तो पाण्याच्या शोधात शंभर टक्के आला असेल, कारण कारण तिथे भरपूर पाणी आहे, तिथं आपण कॅम्पिंग पण केलेली. तर चला फायनली चाललो घरी, भरपूर मजा आली कॅम्पिंगला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.